तेव्हा शपथ खोटं नाही सांगत मी, त्या दिवशी दोन तास तेहतीस मिनिटं लाईव्ह घेतलं. माझ्या बापानं मला आठ वेळा पाणी पाजलं. सर हरिभाऊ राठोड सर खोटं नाही सांगत. मुलांना तुम्हाला सांगतो, जे मुलं कष्ट करायचे आहेत ना, गोरगरिबाचे आहेत ना, त्यांना माहिती आहे सहा हजार रुपयाचं मोल काय आहे. माहित बुवा. सर इथं बसलेले सर्व मुलं आहेत ना, खरंच कष्ट गरीब गरीबाचे आहेत हो. सर फक्त आम्हाला गोड बोलून इथून पाठवू नका, काहीतरी सकारात्मक उत्तर आलं पाहिजे, त्याचा निर्णय झाला पाहिजे. बरोबर का नाही मुलांना? माहिती मनापासून सांगतो, अगदी माहिती मनापासून सांगतो. कारण की सर काही काही पोरं सर, आम्ही ज्यावेळेस गाडी काढली ना आमच्या वाशीमधून, आम्ही म्हटलं सर की बा एवढा एवढा खर्च लागते सर, काही काही पोरापाशी पैसे नव्हते सर, ते रेल्वेमध्ये जनरलमध्ये बसायला जागा नव्हती. काही काही मुलं त्या संडासच्या टोटीच्या बाहेर बसून आले पोरं आमचे, पोरं गरिबीमुळं का नाही, तर त्याच्यामुळं नुसतं सरकारचं गोड गोड बोलणं आम्हाला लागणार नाही, आम्हाला लागेल जी आर एस. बरोबर का नाही पोरांनो? जो पण आणि आज जरी आपण या ठिकाणी सकारात्मक विचार घेऊन चाललो साहेब, परंतु मी तुम्हाला खरंच या विद्यार्थ्यांच्या वतीने पोटतिडकीने विनंती करतो चव्हाण सर की सर जी आरच्या संदर्भामध्ये आपण तातडीने प्रयत्न करावे, नाही तर हे पोरं आता घरी जाणार आहेत सर. जानेवारीमध्ये मुलांचा कार्यकाळ संपणार आहे, फेब्रुवारीमध्ये मुलांचा कार्यकाळ संपणार आहे सर. हा वीस जानेवारीला सर.
वीस बावीस तारखेला संपणार आहे सर.
जरी त्या ठिकाणी पाटणकर सरांनी आपल्याला पॉझिटिव्ह उत्तर दिलं मुलांनो, परंतु तरी सुद्धा मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आपण एकदा सर्व विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फक्त हो म्हणा की हरिभाऊ राठोड सर आमचा हा विद्यार्थी मार्ग एकदा लावणार, एकदा विनंती करा बरं सर, एकदा सगळ्यांनी जोरानं प्लीज म्हणा सरांना.
बोटावर मोजण्या इतके दिवस. Please sir, sir sir please sir.
Sir sir माहिती सर हा विषय फक्त सर आले बा पोरं इथं गेले असं नका होऊ द्या सर, प्लीज सर, खरंच खरंच मनापासून सर.
मुख्यमंत्री करू आम्ही.
सरांचं म्हणणं कसं आहे सर की ते तोंडी जे आता उत्तर दिलं ठीक आहे, त्यांनी शाश्वती दिली, दहा बारा लोक होतो आपण, ठीक आहे, पण त्यांनी समजा एकावर काहीतरी ऍक्शन घ्यायला पाहिजे. एखादं काहीतरी पटकन एखादं लेखी स्वरूपात पत्र जरी काढलं की हे आम्ही पत्र आम्ही हार्ड कॉपीमध्ये आम्ही नंतर तुम्हाला देऊ तरी चालते का नाही?
सर एक सर एक सर त्याच्यामध्ये असं होईल की पन्नास टक्के आम्ही जागा परमनंट करू असं म्हणतील सर. पन्नास टक्के नको आहे आम्हाला, आम्ही जेवढे आस्थापना आम्ही सगळे आहेत, सगळ्यांसाठी शब्द पाहिजे सगळ्यांसाठी नाही नाही सगळ्यांसाठी शब्द.
सर्वच सर्व सर्व नाही नाही सर्व सर्व याच्यापासून कोणी वंचित नाही राहणार सर सगळं.
सरकार म्हणेल की आम्ही शब्द दिला होता पन्नास टक्के जागा करू, मग ते कोणत्या आस्थापनेवर करणार, कोणाला करणार, असं काही नाही.
हो
आम्हाला सरसकट करा. आमची मागणी काय असेल सरसकट प्रत्येकाला करा, प्रत्येकाला बोला.
नाही, आता दहा लाख समजा शासन मध्ये भरत आहे तर त्यामध्ये एक लाख दहा हजार आपले सर्वच यायला आले ना, आणि ते सर्वच घेऊ आपण. तुम्ही काळजी नका करू, ते सर्वच होणार, आपल्याला कोणालाच नाही सोडायचं, कारण की सर्वजण इथं हो. आणि एक गोष्ट मी सांगू इच्छितो की आपले जे युट्यूब चॅनलचे जे सर आहेत देवरे सर, त्यांच्यासाठी एकदा प्लीज टाळ्या वाजवा. कारण की काय, तो माणूस जसा टाइम मिळाला ना जसा टाइम मिळाला ना तसा आपल्यासाठी तो धडपड करून एक मिनिटाचा का होईना तो व्हिडिओ लाईव्ह मध्ये घेतो तो माणूस. त्याला काय गरज आहे समजा एक वास्तविक फायदा आणि त्यावर मी तुम्हाला एक आज शेवट फायनल मी बोलतो की त्यावर तुम्ही निगेटिव्ह कमेंट कोणी करू नका. पायटा आम्ही जेव्हा लाईव्ह इथं व्हिडिओ घेतला होता गेट ऑफ इंडियाच्या बाजूला, तेव्हा एका मुलाची अशी कमेंट आली की तुम्ही काही फेका मारा आले म्हणत, तुम्ही बीचवर आहात आझाद मैदानावर सांगायला आले. तर मी पुन्हा दोन मिनिटाचा व्हिडिओ बनवला आणि त्याला म्हटलं, बाबा घरी जाऊन तुला खूप बोलणं सुचते, तू इथं ये म्हणलं, तुला दोन पाय तर मी एका पायाचा असून इथं आलो, तू मला घरून बसून जास्त चौकशा लावू नको. तर त्यामुळे काय होतंय, तुम्हाला चांगलं नसेल करता येत तर त्या यांचं खच्चीकरण करू नका, नाही तर त्याला उत्तर मी स्वतः देईल मग. ठीक आहे.
आणि पूर्ण आशेने पाहत आहोत. आमच्यासाठी सर पांडुरंग तुम्हीच आहात, कारण की तुम्ही हरी आहात. आमच्यासाठी प- विटेवरचा पांडुरंगच तुम्ही आहात सर. आणि आम्हाला माहित आहे की एकदा जर पांडुरंगाच्या रांगेमध्ये प- दर्शनासाठी लागलं तर त्यांच्या मनातल्या पूर्ण इच्छा पूर्ण होतात सर.
तर सरांनी जे आता सांगितलं की पेढा तुम्हाला देऊ का देऊ का, जे सर म्हणाले ना की पेढा तुम्हाला द्यायचा द्यायचा, तर मी तुम्हाला एक असं करतो, त्यांनी जर पेढा नाही दिला तर मी सगळा पेढ्याचा बॉक्सच गायब करतो मग. ठीक आहे, हे माझ्याकडून अल्टिमेट. मग तुम्ही पेढा नका देऊ, पेढ्याचा बॉक्सच गायब करतो मी, तुम्हाला नाही आणि आम्हीच ते सर्व पेढे घेऊन पळणार हो. मग मी या तयारीत मग मी पण राहतो. फक्त तुमचं सपोर्टिंग शेवटपर्यंत असंच राहू द्या. आणि पुढं जर आपल्याला अं, सरांच्या मार्गदर्शनात जर आपल्याला समजा समोर मोर्चा एखादा घ्यायचा तर याच्यापेक्षा जास्त संख्येनं या तुम्ही. ठीक आहे, जास्त संख्येनं, जेवढी संख्या तिथपर्यंत गेली पाहिजे आपली संख्या तिथपर्यंत, म्हणजे नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत.
आता या ठिकाणी आमच्या या सत्राचं शेवटचं उद्बोधन, आपल्या सर्वांचं नेतृत्व, आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व.